मित्रांनो, त्यांच्या तीन पिढ्या तिथं कार्यरत असतात. त्यांचा तो आजोबा आहे, त्यांचा मुलगा आहे आणि मग नातू आहे. तुम्ही जर जवळजवळ तुमच्या सगळ्या शेतामधली जेवढी पण होल आहे, जेवढी बिळं तुम्हाला दिसत आहे, तेवढी पहिली बिळं पहिल्या दिवशी तुम्हाला पूर्णपणे बंद करायची आहे. पूर्ण मातीनं तिथं झाकून टाकायचं आहे. एकदा तुम्ही तिथं मातीने झाकून टाकलं की तुम्हाला दुसऱ्या दिवशी कळेल की कोणत्या बिळामध्ये उंदीर आहे, कारण त्याच बिळाचा दरवाजा तिथं खोललेला असेल आणि मग फक्त त्याच बिळापाशी तुम्हाला औषध द्यायचं आहे, औषध ठेवायचं आहे. आता इथे लक्षात घ्या, इथेच आपली चूक होते. आपल्याला पहिल्या दिवशी औषध द्यायचं नाहीये, पहिल्या दिवशी औषध द्यायचं नाही. पहिल्या दिवशी जे पण आपण त्यांना गव्हाचा असेल किंवा बेसन पिठाचा लाडू वगैरे छोटंसं करून तुम्ही त्या बिळासमोर, त्या होल समोर ठेवू शकता. आता ही पिढी तुम्हाला मी जसं सांगितलं, ती पिढी कशा पद्धतीने काम करते, तर ती पिढी पहिल्यांदा त्यांच्या आजोबांना पुढे पाठवते की हे तुम्ही चेक करा काय आहे, याच्यापासून आपल्या पिढीला काही धोका आहे का. तर मित्रांनो, पहिल्यांदा ते आजोबा ते खातात आणि जर आजोबाला काही झालं नाही तर मग दुसरी पिढी ती खायला सक्षम आहे असं ते ठरवलं जातं. मग दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्ही तसंच करा, तिसऱ्या दिवशी सुद्धा तसंच करा, असं तीन चार दिवस तुम्ही तिथे खाण्यासाठी त्यांना ठेवत चला. आणि त्यानंतर पाचव्या दिवशी तुम्ही तिथे त्या बेसनमध्ये किंवा त्या गव्हामध्ये तुम्हाला ते औषध जे आहे ते मिक्स करायचं आहे. औषध मिक्स करून ती वडी जी आहे ती वडी त्या बिळासमोर ठेवायची आहे आणि मग बघा तुम्हाला शंभर टक्के कंट्रोल मिळेल. आजपर्यंत तुम्ही असं बघितलं होतं का? जर बघितलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ऑर्गॅनिक भारत मिशनचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आवडतात का काय ते नक्की आम्हाला कळवा. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.